त्यांचं मी स्वागत करतो. शांत आणि तितकेच प्रामाणिक खेळणारे म्हणून त्यांची ओळख आहे. कुणाल ठसाळे असतील आणि किरण यांनी खूप मोठा आयडिओलॉजी निर्माण केली हँडलॉकमध्ये आपल्या संघासाठी आणि चांगलं असं त्यांच्या टीमचं नाव. एक गाव एक वाडीसाठी खेळणारा हा संघ आहे. आपण बघतोय की क्रिकेट किती पुढे गेलंय, परंतु गावासाठी खेळण्याचा जो अभिमान आहे आणि वाडीसाठी त्याचा त्याच्यासाठी स्पर्धा दर्जाची आहे. चला, जय हनुमान महाडिकवाडी, आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. दोन्ही संघ मातब्बर आहेत. कुणाल आणि Harshu double three two three ही जोडी मैदानात येते. सामना असेल अठरा चेंडूंचा. सामने जरा पटापट घ्यायचे आहेत, थोडी रंगरोशनाई होते परंतु सामने पटापट घ्यायचे आहेत, कारण दुसऱ्या फेरीत प्रवेश करणारे संघ सुद्धा खूप आहेत. प्रेक्षक एवढ्या रात्री सुद्धा आणि क्रिकेटर याचा आनंद घेत आहेत, हीच या स्पर्धेची खासियत आहे. डिगेवाडी अतिशय मोठा संघ, कॅप्टन अमित असतील, अगदी चिपळूण पासून ते संगमेश्वरच्या टोकापर्यंत ते खेळतात आणि कोणत्याही फॉर्मॅटमध्ये खेळतात. अतिशय हौशी असं हे मंडळ आहे. पंचांना विनंती आहे, सामना सुरू करा. येत्या दोन मिनिटांमध्ये पहिला चेंडू पडला पाहिजे, आपण सूचना द्या. आणि त्यापुढील होणारी मॅच आहे दत्तकृपा सातीनवाडी विरुद्ध Ganesh nine Kotavali. Please toss करून घ्या, लगेच टॉस केले तर मॅच संपतील, नाहीतर मग सकाळ होईल. रविवार आहे, संडे आहे आणि संडे फंडे पकडून सगळे संघ या ठिकाणी आलेले आहेत. सुकाई यंगस्टार माडवाडी मुंबई आणि ग्रामस्थ यांच्या वतीने उपस्थितांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही नाही तर कार्यक्रम नाही आणि तुम्ही आहात म्हणून कार्यक्रम आहे. मॅचला सुरुवात होते, गोलंदाज ओंकार येतोय. मॅच कशी गरम करायची याचा चांगला प्रत्यय आला पाहिजे. मॅच म्हणजे मॅच, क्रिकेट म्हणजे क्रिकेट. ओव्हर the wicket पंचांच्या डाव्या बाजूने अनुभवी ओंकार सामोरा जातोय तो कुणाल. एका धावेने कुणालने आपल्या संघाचं खातं उघडलेलं आहे. अतिशय मोठा फलंदाज, परंतु तितकंच मैदानामध्ये दबदबा आहे तो जय हनुमान महाडिकवाडी संघाचा. या ठिकाणी ओंकारला थोडीशी कानटिपणी दिली जाते की कोणत्या प्रकारचा चेंडू टाकला पाहिजे. कामते कापसाळ असेल, कळवंडे असेल, के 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 इथले सगळे खेळाडू हे स्टार आहेत हँडलॉकमध्ये आणि चांगल्या चांगल्या टीम्स या तीन चार गावांनी दिलेल्या आहेत तालुक्याला आणि त्यातीलच हे क्रिकेट मैदानामध्ये असताना आपलं गाव आपली वाडी याच्यासाठी लढण्यासाठी हा क्रिकेटचा संग्राम असतो. सुंदर फॉलो थ्रू मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण केलं, दडपणाखाली ठेवतोय ते कुणालला, परंतु कुणाल पिंजऱ्यातून बाहेर येऊन आपल्या संघासाठी बाजी लावेल का पाहूया. चांगले फटके मारण्यासाठी प्रसिद्ध आहेत ते कुणाल. तितकं सुंदर असं बघा कसा फासा रचलाय तो.
सुंदर असं क्षेत्ररक्षण. धावसंख्या झाली एक. बघा टीम मीटिंग कशी असावी. मागच्या सामन्यात बघितलं नाचरेवाडी चांगली बॅटिंग केली परंतु फिल्डिंग केली नाही, परंतु या सामन्यात कसं दडपणाखाली ठेवलंय. पुन्हा एकदा ही एक धाव, धावसंख्या होते दोन. फक्त अठरा चेंडूंचा खेळ आहे, त्याच्यामुळे क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत जो लढतो आणि शेवटचा चेंडू ज्याच्या बाजूने जातो त्याच्या बाजूने निकाल असतो, असा हा क्रिकेटचा फीवर आपण म्हणतो. ओंकारला अतिशय धन्यवाद द्यावा लागेल आणि या ठिकाणी मोठी सफलता मिळाली. Kunal Thasale back to the pavilion. Cricket cricket आणि फक्त क्रिकेट जगवण्याचं काम या सुकाई यंगस्टार माडवाडी मुंबई आणि ग्रामस्थ मंडळाने केलेलं आहे. हेच ते क्रिकेट आहे की क्रिकेटमध्ये मैदानामध्ये कोण छोटा कोण मोठा नसतो, ज्याचा जो दिवस असतो, जो मेहनत करतो, जो प्लॅन करतो तोच यशस्वी होतो, असं हे क्रिकेट आहे. सातीनवाडी तुम्हाला अंतिम पुकार आहे, यापुढे तुम्हाला मिस कॉल दिला जाणार नाही, डायरेक्ट थेट कॉल दिला जाईल, लक्षात ठेवा. दत्तकृपा सातीनवाडी अतिशय हा सुद्धा चांगला संघ, त्यांनी लवकरात लवकर या, कारण सामने आपल्याला पटापट खेळवायचे आहेत. तीन तीन ओव्हरच्या मॅचेस आहेत. ओंकार, क्या बात है ओंकार जी, बेहतरीन गेंदबाजी का प्रयास ओंकार के द्वारा. आणि काय क्षेत्ररक्षण आहे महाडिकवाडीचं, सुंदर. पहिलं षटक संपलं, अपेक्षा होती की पहिल्या षटकात आठ ते दहा धावा लागतील, परंतु तीन धावा या राईट आर्म राऊंड विकेट, उत्तम देहयष्टी असलेला हा गोलंदाज आहे पंचांच्या उजव्या माडवाडी एंड कडून या आई सुकाईच्या मैदानात सुकाई यंगस्टार. एक धाव, धावसंख्या होते चार. पाहूया कापसाळ डिगेवाडी चांगली बॉलिंग आणि चांगल्या क्षेत्ररक्षणासाठी प्रसिद्ध आहे. किती धावांचं लक्ष ठेवतात अतिशय दोन्ही संघ कामते आणि कापसाळची. पुन्हा एकदा सुंदर फटकेबाजी आहे, परंतु अव्वल दर्जाचं, ज्याला आपण म्हणू शकतो ऑस्ट्रेलियासारखं क्षेत्ररक्षण आपण पॉइंट मध्ये करताय. फिल्डरचं खूप खूप अभिनंदन आहे. आणि आता जे संघ फिल्डिंग मध्ये लूज आहेत त्यांनी हे शिकायचं आहे की प्रॅक्टिस जितक्या धावा आपण वाचवू तितक्या आपल्या संघाला वाचवता येतं, तितक्या बॅट्समनचं प्रेशर कमी होतं. क्रिकेट आपल्याला शिकवतं आणि शिकण्यासाठी स्पर्धा असतात. जिंकणाऱ्याला जिंकून असं द्यायचं आहे. आणि या ठिकाणी फलंदाज बॅक टू पॅव्हलियन हर्षू. कोण बाद होतोय? परंतु मंडळ कसं असावं, उदय दादाने आपला अनुभव पणाला लावला की त्या निर्णयाचं स्वागत दोन्ही संघांनी केलं.
हा जर खेळ असता, जर महाडिकवाडी संघाला ऑब्जेक्शन असतं तर त्यांनी पंचांकडे दाद मागितली असती, परंतु त्यांनी त्या निर्णयाचा सन्मान केला. म्हणजे क्रिकेटचे सन्मान करणारे हे दोन्ही संघ आहेत. या ठिकाणी सुंदर असं फिल्डिंग, वा वा वा. मला आठवतंय एकेकाळी महाडिकवाडी राधाकृष्ण डिगेवाडी असतील, कामते हुमणेवाडी असतील, अतिशय या साईडचे एकदम दर्जेदार संघ आहेत फिल्डिंग मध्ये. अगदी गुरववाडीचा संघ सुद्धा. हा नो चेंडू या ठिकाणी, आताचा नो चेंडू आहे पंच. नऊ धावा झालेल्या आहेत. स्कोअर बोर्ड चेक करायचा दोन्ही संघ. आता धावसंख्या झाली अकरा, डबल एक्का, अकरा मध्ये गेलेल्या आहेत डिगेवाडी. थोडस कुठंतरी म्हणतात ना, घाई आपल्याला संकटात नाही, सगळं चांगलं चाललेलं आहे महाडिकवाडीसाठी, परंतु कमबॅक करायचं आहे ते. धावसंख्या झाली आहे बारा. चांगली बॉलिंग केली होती या गोलंदाजाने, बारा बॉल बारा ठेव. क्षेत्ररक्षणात बदल पाहूया या सहा चेंडूत काय करतात ते राधाकृष्ण डिगेवाडीचे फलंदाज. पुन्हा एकदा राईट आर्म राऊंड विकेट, फलंदाज बाद. सुंदर, हे हे शिकण्यासारखं चारही साईडला अंपायर ठेवलेले आहेत, म्हणजे कॅमेऱ्याची गरजच नाही. भूषण हा सुद्धा चांगला खेळाडू. पुन्हा एकदा महाडिकवाडी कुठेतरी प्रेशराईज करतायत राधाकृष्ण डिगेवाडीच्या मातब्बर संघाला. काय चेंडू होता, सुंदर. बाबू, बाबूसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुंदर गोलंदाजी, कमबॅक केलेला आहे. हा पंच, पंचाने नियम समजावून द्यायचे आहेत बॉलरना, जे काय असेल ते हँडलॉकचे नियम. सुंदर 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 चेंडू टाकला. एकदा जोरदार टाळ्या द्यायच्यात महाडिकवाडी संघासाठी. काय खेळलेत, क्रिकेटचा पारदर्शकपणा त्यांनी दाखवला की टीम जेव्हा आपण एकत्र असतो तेव्हा एक गाव एक वाडीसाठी खेळण्याची जी मजा आहे. क्रिकेट जिंकणाऱ्या दोनच किंवा चार टीम असतात, परंतु भाग घेणाऱ्या या ठिकाणी सुंदर नो चेंडू घोषित केला पंचाने. अंपायर का डिसीजन आया, एक खराब गेंद. तेरा तेरा धावसंख्या झाली तेरा. बॅट्समन आला यश. सुंदर अशा किटमध्ये राधाकृष्ण डिगेवाडीचा संघ, परंतु आतापर्यंत सामना दोन्ही बाजूने तुल्यबळ ठेवलाय ते जय हनुमान महाडिकवाडीने. बाबू पुन्हा एकदा आणि या ठिकाणी बाबूने कमबॅक केले. बाबू तो भाई छा गए ऐसा प्रदर्शन तिन्ही गोलंदाजांनी. ओंकार आणि त्याच्यानंतरचे गोलंदाज एकदम स्ट्रॉंग होते, त्यांनी सुद्धा सुंदर अशी बॉलिंग केली आणि महाडिकवाडीने दाखवलं एकीचं प्रदर्शन मैदानात. पाहूया डिगेवाडी तितक्या ताकदीने मैदानात उतरतील का. पुन्हा एकदा बाबू हा शेवटचा चेंडू घेऊन आणि या ठिकाणी क्लास ऑफ आणि या ठिकाणी बाद दिलेला आहे. काय फिल्डिंग केले, एकदा जोरदार टाळ्या प्रेक्षकांनी द्यायच्या महाडिकवाडीसाठी. सुंदर खेळ खेळला आणि त्यांनी रोखच्या कॅप्टन्सीमध्ये राधाकृष्ण डिगेवाडी कापसाळ. कारण क्रिकेट हा खेळ असा आहे जो आपल्याला हरण्यातून जिंकण्याचं एक वर्चस्व देतो. एका धावेने या ठिकाणी खातं उघडतंय ज्याची गरज नव्हती, रनआउटचा चान्स होता. Left hand right hand combination Mahadikwadi or से जारी. गेंदबाज कुणाल बेहतरीन गेंदबाजी का मुजाहरा पेश करते हुए अपने राधाकृष्ण डिगेवाड़ी टीम के लिए. दो गेंदों में सिर्फ एक रन खर्चा है. कुणाल की गेंदबाजी क्या करती है इसके ऊपर पूरा दारोमदार डिगेवाड़ी का. कुणाल जर्सी नंबर थर्टी थ्री, बल्लेबाज लेफ्ट हँड है. सुंदर कमबॅक केलेला आहे या ठिकाणी. कुणालची चांगली गोलंदाजी आहे. कुणालच्या षटकात महाडिकवाडीने चार पाच धावा घेणे गरजेचं आहे, परंतु तशी सुरुवात त्यांची झालेली नाही. तीन चेंडूमध्ये एकच धाव्याने त्यांचं खातं उघडलेलं आहे. आता आलाय बाबू, ज्याने चमत्कार केला शेवटच्या षटकात. पाचशे रुपयांचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय चांगला गोलंदाज आहे तो Kunal, jersey number thirty three, हँडलॉकचा proper गोलंदाज आपण त्याला म्हणू शकतो असा हा कुणाल. सुंदर फाईट केली ती जय हनुमान महाडिकवाडी संघाने. सुंदर हा अनुभव आहे. आणि जब बाबू छा जाता है, जसं आपण बघतो बाबू मोशा आहे, त्याप्रमाणे बाबू महाडिकवाडी संघाचा तारणहार आहे. क्रिकेट कितीही स्मार्ट असलं तरी त्याला अनुभवाची अनुभव महत्वाचा आहे. अनुभव आहे तो बाबूकडे, त्याला माहिती आहे शांत राहूनच लढाया जिंकल्या जातात. प्रत्येक वेळा युद्ध करण्याची गरज नाही. धावसंख्या झाली चार डिगेवाडीसाठी लावण्यात आलेलं. बघा क्रिकेट वाढवतोय तापमान, आपण घ्यायचा खेळाचा आनंद. साहिल एक तरुण गोलंदाज आणि त्या ठिकाणी बाबू नॉन स्ट्राईक एंडलाय. बारा बॉल दहाची गरज, कंपल्सरी धावा चेस करायच्या आहेत या माडवाडीच्या मैदानात. बारा चेंडू आणि दहा धावांची गरज.
सुंदर जय हनुमान महाडिकवाडी शांत खेळले आणि आक्रमक व्हायला लावले ते डिगेवाडीला. जितकी अपेक्षा होती कुणालकडून बॅटिंग नाही झाली परंतु बॉलिंग झाली. आणि आता साहिल या डिगेवाडी संघाकडे कटर शैलीचे गोलंदाज आहेत, जे हँडलॉक पद्धतीचे उत्तम गोलंदाज आहेत. स्विंग नाही आहे परंतु पेस आहे आणि त्याचा वापर महाडिकवाडीचे बॅट्समन कसे करतात. धावसंख्या झाली पाच, नऊ धावांची गरज, अकरा चेंडू नऊ धावा. शांतता आणि संयम, त्याच्यानंतर करेक्ट कार्यक्रम. या ठिकाणी डिगेवाडीवरती बक्षिसांची खैरात होते. हजार रुपयांचं बक्षीस त्यांच्यासाठी त्यांच्या टीममेट्स कडून लावण्यात आलेलं आहे. नो चेंडू दिलेला आहे पंचांनी, खराब चेंडूंचा इशारा होतोय. धावसंख्या होते सहा, आठ धावांची गरज आहे. स्कोअर बोर्डकडे दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू, मॅनेजमेंट कमिटी, व्यवस्थापक, कोच यांनी लक्ष ठेवायचं आहे स्कोअर बोर्डवरती. सुंदर, अतिशय खाली राहणारा हा चेंडू साहिलचा. धावसंख्या झाली आहे सहा. दहा चेंडू आणि आठ धावांची गरज. दोनच चेंडू झालेले आहेत, दहा बॉल आठ. चला महाडिकवाडीकडून एखादा सनसनीत चौकार आला तर मजा येईल. साहिलने दोन तीन चेंडू डॉट घेतले तर डिगेवाडी कमबॅक करतील. नक्कीच क्रिकेट चांगलं वाढतंय. दहा चेंडू आठ धावा. सुंदर या ठिकाणी सुंदर साहिलने चांगलं क्षेत्ररक्षण केलं यशने. डिगेवाडी हा वाडीसाठी खेळणारा स्वबळावरचा अतिशय चांगला संघ. चला पुढचा सामना लगेच तयार राहायचा आहे.
काय काय
चांगलं क्रिकेट आपण मैदानात पाहतोय.
बॅटिंग जातो रे नाही गावात. असलं त्याला उठतोय त्याच्यात. बाउंड्री मार कॅप मार.
सुंदर या ठिकाणी सुंदर फ्लिक केलंय. धावसंख्या होते आठ, अजून सहा धावांची गरज आहे. साहिल नक्कीच बाबूने गेम पलटवलेला आहे. बाबू हा ओळखीचा खेळाडू नसला तर क्रिकेट त्याने ओळखलेला आहे आणि त्याने दाखवलेलं की आजपासून माझी ओळख बनेल, कारण क्रिकेट आहे कभी इधर कभी उधर.
आणि हा खराब चेंडू. या दोन धावा. साहिलने कुठेतरी चुकी केली. साहिलने थांबून गोलंदाजी करायची आहे, परंतु कुठेतरी प्रेशराईज मध्ये आलेला आहे तो सुद्धा, कारण क्रिकेट. आणि आता कुठेतरी मागे पडलाय. नक्कीच या मॅचचा जर मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार असता तो बाबूलाच गेला असता. त्याच्यासाठी कुठल्या विश्लेषकाची गरज नाही. आणि या ठिकाणी अपेक्षेप्रमाणे निकाल उलट लागलेला आहे, परंतु हरकत नाही. स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल राधाकृष्ण क्रीडा मंडळ डिगेवाडी कापसाळे.